तुम्हाला जर करायचंय सरकार म्हणून तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही इतक्यात एक वर्ष झालं रिट पिटिशन दाखल करता करता म्हणता, आम्हाला काय उल्लू समजता का? समाजाला समजत नाही का? आम्ही तुम्हाला रिट पिटिशन करायची कोणी रोखलं? आम्हाला उपोषण सोड, दीपक भाऊला सांगता उपोषण सोडा, मी खर्च करतो आणि रिट पिटिशन दाखल करतो. अरे तू एक वर्षापासून करायला पाहिजे होतं हे. आज आम्हाला सांगतो आम्ही मैदानाची लढाई लढणार आणि एकदा मुंबई आणि त्याच्यानंतर दिल्ली दोन्ही जाम केल्यानंतर त्याला कळल की धनगराचा हिसका काय असतो. त्यांनी फडणवीसांनी धनगराला झुलवत ठेवून त्यांनी होळकरांच्या वंशजाला झुलवत ठेवलेला आहे. आम्ही असं मानतो, जर तो पेशवा आहे तर पेशव्यांनी बी इतिहासामध्ये होळकराला धडा शिकवलेला आहे आणि ही जमात निश्चित बिया पेशव्याला धडा शिकवील. त्याला सांगा की फडणवीस, तू तुझ्या बगल बच्चे समाजाच्या दलालांच्या भरोश्यावर राहू नको. समाजाच्या दलालांच्या भरोश्यावर राहिला तो मिट्टी में मिला जाएगा.
आता तुम्ही हा जो इशारा केला, एक प्रकारे जे आमदार आहेत गोपीचंद पडळकर यांच्याकडे एक प्रकारे इशारा हा केलेला आहे का?
समाजाला सर्व माहिती आहे, आम्ही कुणाचंही नाव घेणार नाही. समाज इतकाही भोळा नाहीये. कोणी कोणी पंढरपूरच्या आंदोलनाच्या वेळेस 2 दिवस अगोदर रास्ता रोको काढून पंढरपूरचं आंदोलन मोडीत काढलं. मला सांगा, पंढरपूरमध्ये लोक बोलवले होते उपोषणकर्त्यांनी, समाज बोलवला होता आणि काहींनी जाणून बुजून तिकडे लोक जाऊ नये म्हणून इथं महाराष्ट्रामध्ये रस्ता रोको काढला पंढरपूरच्या वेळेस आणि लोकांना तिकडे जाण्यापासून प्रवृत्त केलं. दुसरं, ते म्हणत होते GR काढते, आता ते दोघं कुठे आहेत? GR काढतो म्हणणारे त्यांनी समाजाचे ते सरकारला का बोलून देत नाहीत? सरकारने बोललं पाहिजे. मराठा आरक्षण आणि धनगर आरक्षण याच्यामधला जर फरक कोणता असेल तर हे धनगराला समजलेलं आहे की त्यांच्यामध्ये डायरेक्ट सरकार हे जरांगेशी बोलतं आणि धनगर आरक्षणामध्ये आमच्या दलाल मीडियाशी बी बोलतो आणि उपोषणकर्त्याची बाजू मांडतो. हे चालणार नाही. हे सर्व त्यांचं ढोंग समाजाला कळलेलं आहे. म्हणून येत्या निवडणुकीमध्ये धनगर असेल, ओबीसी असेल, आम्ही ओबीसीच्या खांद्याला खांदा लावून आम्ही यांना परास्त करू आणि केल्याशिवाय राहणार नाही.